Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, आज मी टॅक्स डिपार्टमेंटला Ravi Pawar साहेबांच्या केबिनमध्ये बसलेलो आहे. विषय असा आहे की दहा टक्के प्रॉपर्टी टॅक्स वाढवण्याचा प्रस्ताव हा ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध आम आदमी पार्टीनं हे आंदोलन केलेलं आहे. नगरसेवक निवडून आल्यानंतर माझ्या मते हे पहिलंच आंदोलन आहे. तर आपण Ravi Pawar साहेबांकडनं हे विचारणार आहोत की हे नक्की काय प्रस्ताव आहे आणि पुढचं त्या याच्यामध्ये प्लॅनिंग काय आहे. सर, दहा टक्के वाढवायचा प्रस्ताव आहे. दोन तीन प्रश्न आहे की काय जरा ती माहिती काय सांगणार तुम्ही त्याच्याबद्दलची?
मुळात ना हा जो गैरसमज आहे की आपण दहा टक्के ओव्हरऑल कर वाढवला, हा दहा टक्के आपण ओव्हरऑल वाढवलेला नाही आहे. तर आपला जो सर्वसाधारण कर असतो त्याच्यामध्ये आपण फक्त तीन टक्क्याची वाढ केलेली आहे.
बरं,
त्यानंतर आपला रोड टॅक्स आहे त्याच्यामध्ये आपण दोन टक्क्याची वाढ केलेली आहे. जललाभ कर आहे, जलनिस्सारण कर आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक टक्क्याची वाढ केलेली आहे.
अच्छा,
आणि सफाई पट्टीमध्ये आपण तीन टक्क्याची वाढ केलेली आहे. असं आपण एकूण हे सगळा मिळून दहा टक्केचा बेरीज आहे.
ओव्हरऑल
ओव्हरऑल टॅक्समध्ये दहा टक्क्याची वाढ हे चुकीचं कन्सेप्ट आहे.
बरोबर आहे. बरं, नाही म्हणजे तो नॉर्मल जो टॅक्स जातो आम्ही त्याला म्हणजे म्हणायचं म्हणून प्रॉपर्टी टॅक्स म्हणतो, पण त्याच्यामध्ये सगळे ते आहेत टोटल म्हणजे नागरिकांना दहा टक्के टॅक्स वाढणार हे तरी खरं आहे.
तसं दहा टक्के वाढत नाही तो ओव्हरऑल टॅक्स. हो, तेच सांगतोय मी. दहा टक्के म्हणजे मागच्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये शंभर रुपये असेल तर आता एकशे दहा रुपये होणार नाही तो. तर ते सर्वसाधारण करामध्ये तीन टक्क्याची वाढ होणार आहे.
अच्छा,
म्हणजे तो जे आपण जे एकूण अकरा अकरा कर आहे आपल्याकडं, या अकरा करामधले आपले जवळपास पाच कर आहेत, त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे आणि त्यामुळे त्याचे त्याची एकूण एकूण बेरीज जी आहे ती दहा टक्के झालेली आहे.
अच्छा, बर बर बर,
त्यामुळे ते आपण दहा टक्के म्हणतो.
ठीक आहे, ठीक आहे. हां, चांगली गोष्ट आहे. आपण नागरिकांना जे काही खरी परिस्थिती ती सुद्धा आपण त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. सर, याच्या मागचे जे अशा प्रकारची वाढ कधी झाली होती ह्याच्याबद्दलची काही सूचना आणि कल्पना आहे का तुम्हाला?
याच्यापूर्वी महानगरपालिकेनं दोन हजार पंधरा सोळामध्ये अशी वाढ केली होती, ती पण दहा टक्क्याचीच वाढ होती आणि पंधरा हां अकरा वर्षापूर्वी.
अकरा वर्षापूर्वी. बर,
आणि त्यानंतर आत्ता अकरा वर्षानंतर आपण ही वाढ प्रस्तावित केलेली आहे.
गुड,
अद्याप ही स्थायी समिती किंवा जी बी न्यायाला मान्यता दिलेली नाही आहे.
बर,
विभागाची विभागाचा प्रस्ताव आहे हा.
हं,
आणि आपण जर बघितलं, जर आपला जो इन्फ्लेशन रेट आहे किंवा आपला जे भाववाढ म्हणतो आपण, तर ती जर काढली आत्तापर्यंतची आपण दोन हजार पंधरा सोळापासूनची आत्तापर्यंतची, तर साधारणतः सत्तावन्न टक्के भाववाढ झालेली आहे.
हं, हं, हं,
आणि हे जर इन्फ्लेशन रेट बघितला तर तेव्हाच्या शंभर रुपयाची किंमत आता जवळपास एकशे पंचावन्न एकशे साठ रुपये अशी आहे.
हं,
आणि तेवढ्याच पैशामध्ये आपण सगळं इन्फ्रास्ट्रक्चर नागरिकांना पुरवठा करण्याचा आपलं आपण बांधील आहे.
हं, हं,
त्यामुळं कर आकारणी करत असताना आपण भाववाढ जशी होते त्या पद्धतीनं करणं अपेक्षित असतं, पण आपण तेवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांवरती आपण बोजा टाकत नाही.
अगदी. ठीक आहे. दुसरा त्यांचा असा मुद्दा होता की तुम्ही वाढवताय हे ठीक आहे, पण त्याचबरोबर सात हजार करोड ची थकबाकी आहेत आणि हे मान्यवर व वरिष्ठ म्हणजे अगदी मोठ्या नेते असतील, कोणी असेल, लोक, मोठी लोक, तर यांचे सात हजार करोड राहून नागरिकांवर, सामान्य नागरिकांवर दहा टक्के असो नाही तर तीन टक्के असो, हे कितपत योग्य आहे आणि ते रिकवर का होत नाही, याच्यावर जर प्रकाश टाकला तर बरं होईल सर.
नाही नाही हे बघा कसं आहे, थकबाकी आहे ही तर वस्तुस्थिती आहे, परंतु थकबाकीचं जर आपण स्वरूप बघितलं त्याच्यामध्ये काही कोर्ट केसेस आहेत, काही मोबाईल टॉवरचे जे आपल्या शासनानं आपल्याला त्याला स्टे दिलेला आहे, मोबाईल टॉवरची वसुली सक्तीने करू नका म्हणून, दुबार प्रॉपर्टी आहेत किंवा काही चुकीच्या आकारणी झालेल्या असतात, अशा डिस्प्युटेड प्रॉपर आकारणी असतात. तर हे सगळं मिळून जर काढलं तर निव्वळ जी थकबाकी आहे तर साधारणतः साडेचार हजार कोटी रुपये आमच्या असेल निव्वळ थकबाकी जी वसूल करण्याजोगी आहे. बाकी जे आता आपण म्हणतात तर त्यामध्ये मग मोबाईल टॉवर आहे किंवा हायकोर्टचं स्टे आहे किंवा शासनानं काही स्टे दिलेले असतात त्या वसुलीला, तर अशा प्रकारच्या त्यामध्ये आहेत मग मिळते.
सर तुम्ही अगदी मुद्दा बरोबर म्हणलात, पण जरी चार साडेचार हजार कोटी जे असेल तर जेव्हा महानगरपालिकेचा बजेटच साधारणतः अकरा साडे अकरा बारा हजार कोटीच्या घरात असताना हा ही रक्कम फार मोठी ठरते आणि ही वसूल होत नाही आहे, वर्षानुवर्ष झालेली आहे. याच्यावर विवेक वेलणकर साहेब जे एक नागरिक आहेत, सुज्ञ नागरिक आणि सजग नागरिक, सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी असं सूचित केलं होतं की टॅक्स विभाग आणि तुमचा विधी विभाग हे एकत्र येऊन एकदाच वन्स अँड फॉर ऑल ते सोडवत का नाहीत, हे आपण बरेच दिवसाला ऐकत आलेलो आहे. शेवटी पैसा पैसा आहे.
नाही नाही आम आमचा तो प्रयत्न चालू आहे. आता थकबाकी जी आहे ना, ही थकबाकी शंभर टक्के वसूल कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही आमच्या परीनं जेवढे काही शक्य आहे तेवढे आम्ही सगळे आयुध वापरत आहोत. आता आम्ही ॲमनेस्टी स्कीम आणली किंवा आपण जे आभा योजना म्हणतो आपण, नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो काही दंड आकारला जातो आपला, तर तो त्याच्यातून रिलीफ मिळावा काही आणि त्यांना एक रकमी भरता यावं यासाठी आपण पंच्याहत्तर टक्के सूट दिलेली आहे. त्यामुळे तरी नागरिक स्वतःहून कर भरतील अशी आमची अपेक्षा आहे. आत्तापर्यंत साधारणतः साडेसातशे कोटी आम्हाला वसूल झालेले आहेत आणि आणखीन आता पंधरा तारखेपर्यंत आमची अपेक्षा अशी आहे की साधारणतः हजार कोटीपर्यंत आम्ही जाऊ.
हां,
आता हा झाला आमचा एक प्रयत्न. परंतु समजा जे नागरिक त्यांच्या कर्तव्यापासून दूर जात आहेत किंवा पैसेच भरत नाहीत किंवा कर चुकवेगिरी करतायत, तर डिफॉल्टर आहेत, तर त्यांच्या आपण प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी देखील आपण मोहीम सुरू केलेली आहे.
डिफॉल्टर्स,
आता आम्ही तीन दिवसापूर्वी मोहीम सुरू केली होती, आतापर्यंत जवळपास दीडशे प्रॉपर्टी आपण सील केलेल्या आहेत आणि त्या आता लिलाव देखील आपण करणार. त्याच्या एकदा प्रॉपर्टी जर सील केल्या तर ते वसुलीसाठी आपण ते लिलाव करून त्याच्यातून आमची वसुली जी आहे ती वसूल करू आम्ही.
म्हणजे तुमची प्रोसेस चालू आहे रिकवर करण्यासाठी.
हो,
तुम्ही जसं म्हणलात की मेन जे आहे ते साधारणतः चार हजार कोटी प्लस आहे आणि त्या मानाने हजार कोटी वगैरे सुद्धा ही अमाऊंट रिकवर जी झाली ती फार कमी आहे. पण आमचा तरी नागरिकांतर्फे हां
नाही, हजार कोटी ही फक्त आभा योजनेतले आहे. आतापर्यंत आमची जवळपास अठ्ठावीसशे कोटी रुपये वसूल झालेले आहेत.
आणि या मार्च एंडपर्यंत आम्ही बत्तीसशे तेहतीसशे कोटीपर्यंत जाऊ अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हं, हं. हे थोडक्यात ही अभय योजना जी आहे ना, ह्याला हे दादच देत नाहीत अशीही लोकं आहेत जे साडेचार हजार कोटी आहे. सर, अ, म- अभय योजना सगळं झाल्यानंतर आत्ता तुमच्यातर्फे स्टेटस काय, एक्झॅक्टली स्टेटस काय? तुम्ही जे चार चार साडेचार हजार प्लस म्हटला ते त्याच्यानंतरचं स्टेटस आहे का?
त्याच्यानंतर म्हणजे आत्ता सध्याचं जे स्टेटस आहे ना, एकूण आपली वसुली साधारणतः अठ्ठावीसशे कोटी झालेली आहे, अठ्ठावीसशे कोटी, आणि त्याच्यामध्ये साधारणतः सातशे चाळीस कोटी रुपये हे अभय योजनेतले आहेत.
अठ्ठावीसशे कोटी. बरं.
आणि पंधरा तारखेपर्यंत आपली जी अभय योजना आता लागू आहे तेव्हापर्यंत आमची साधारणतः आणखीन एक दोन तीनशे कोटीपर्यंत होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हं. बरं, मग तुमचं ते परत विवेकानंदाच्या प्रस्तावाला तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का? म्हणजे टॅक्स विभाग आणि विधी विभाग यांनी एकत्र येऊन हे सॉल्व्ह करावं.
ठीक आहे, आम्ही ठीक आहे, आम्ही त्यांची सूचना आम्ही त्यांचं स्वागतच करतो. मी वाटल्यास त्यांची स्वतः चर्चा करेल, परंतु आमचे प्रयत्न चालूच आहेत. आम्ही विधी विभाग आणि टॅक्स डिपार्टमेंट आम्ही एव्हरी अल्टरनेट डे किंवा दोन तीन दिवसाला आम्ही बसतो. आम्ही एकेका केसवरती आम्ही त्याच्यावरती काम करतो आहोत आणि ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो आम्ही.
वा,
टी व्ही टेनला माझ्या शुभेच्छा आहेत.
व्यक्तिगत.
तुम्ही नागरिक नागरिकांपर्यंत आमच्या योजना पोहोचवा आणि ला लोकांना जास्तीत जास्त म्हणजे ना कर भरण्यासाठी आपण त्यांना प्रवृत्त करावं अशी मी आपल्याला आवाहन करतो.
ठीक आहे सर, धन्यवाद. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.